बालमित्रांनो, रेल्वे जर समजा परभणीवरून निघाली तर त्याच्या पुढे कोणतं गाव आहे? पूर्णा. आणि त्या पूर्णाच्या पुढे कोणतं आहे? नांदेड. बरोबर आहे ना? अगदी तसंच आपण आज पाहणार आहोत बेरीज, आणि त्या बेरजेमध्ये पुढे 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 काय आहे तेच अंक मोजायचे आणि उत्तर काढायचं. बघा बरं, उघडलं ना पुस्तक? पान नंबर 61 म्हणजे 6 दशक आणि 1 एकक. यामध्ये काय आहे? बेरीज पुढे मोजू. म्हणजेच इथं काय दिले सांगितले? 5 अधिक 3. आता ही तर बेरीज तुम्ही करू शकता. आता 5च्या पुढील 3 संख्या क्रमाने मोजू. म्हणजे आता इथं बघा 5 आणि त्याच्या पुढं 3. मग 5च्या पुढं 3 म्हणल्यावर कसं करायचं? हे किती झाले? 1 2 3 4 5 मणी. आणि 5च्या पुढं 3 मणी मिसळायचे, म्हणजेच 5च्या पुढं मोजायचं. 5च्या पुढं 6 7 8, म्हणजे 5 आणि 3 मिळून किती होतात रे? 8. हे समजलं? हेच सांगितले पुस्तकात. मग बेरीज किती झाली? 8 झाली. आता 8 अधिक 5 ही बेरीज करायची. मग आता 8 आणि 5ची बेरीज करायची. मग आता 8 आणि 5ची बेरीज करायची म्हणजे बघा हे 8 मणी ऑलरेडी इथं दिलेले आहेत. मग 8 मण्यामध्ये 5 मणी मिसळायचे. 1 2 3 4 5 मणी. मग 8च्या पुढे, जसं रेल्वे स्टेशनला एक स्टेशन झाले की पुढचं स्टेशन, बस स्टेशनचं एक बस स्टॉप झाले की पुढचं बस स्टॉप येते ना, तसं 8च्या पुढं किती नंबर? 9 10 11 12 13. म्हणजे 8 आणि 5 किती झाले? 13. आल्या का लक्षात? अशा पद्धतीनं आपल्याला आता बेरीज करायची आहे. हे 13 मणी झाले. एका संख्येत दुसरी संख्या मिळवताना पहिल्या संख्येच्या पुढील दुसऱ्या संख्ये एवढ्या संख्या क्रमाने मोजल्या की बेरीज मिळते. लक्ष आहे का? लक्ष आहे का? गजानन, तू पुस्तक आणला नाहीस बरं. पुस्तक आणला नाहीस तरी पण तू आता दुसऱ्याला डिस्टर्ब करू नको, नीट लक्ष दे. दोन संख्यांची बेरीज करताना मोठ्या संख्येच्या पुढील लहान संख्ये एवढ्या संख्या क्रमाने मोजणे सोपे असते. 4 अधिक 9 ही बेरीज करताना 4 नंतर 9 संख्या मोजण्यापेक्षा 9च्या पुढे 4 संख्या मोजणे सोपे. मग या दोघात मोठं कोण आहे? जे मोठं आहे त्याच्या पुढची अंक तेवढ्या अंका एवढे संख्ये एवढे मोजायचे. मग चला बरं आता बेरजेचा सराव करू. पहा, पहिली बेरीज.
आता बघा बरं, ही आहे सुखदा. ह्या सुखदाना हातामध्ये बोर्ड घेतलाय. 8 अधिक 6 म्हणजे 8च्या पुढं किती रेषा मोजायच्या? 6. म्हणजे बघा 8च्या नंतर म्हणजे किती? 6 रेषा. 1 2 3 4 5 6. मग 8च्या नंतर ह्याला काय म्हणायचं? 9. हे 10 11 12 13 14. समजलं? म्हणून 8 आणि 6 किती येईल? 14. तसंच पुढचं. आता हे थांबला इथं वैभव. वैभवनं बोर्ड हातात काय घेतलाय रे? 4 अधिक 9. मग आता 4 अधिक 9 जर घेतला असेल तर आता ह्याच्यातला मोठा अंक कोणता आहे? 9. 9 मध्ये 4 मिसळा किंवा 4 मध्ये 9 मिसळा, काहीही केलं तरी चालतंय. मग आता 9 मध्ये 4 मिसळू म्हणजे 9च्या नंतर 1 2 3 4, हे 4 झाले. हा. मग 9च्या नंतर मोजा. 9च्या नंतर हे आले 10 11 12 13, म्हणजे इथं किती येणार? 13. हे समजलं? पुढचा. आता ही तर शीतल थांबलेली आहे बोर्ड घेऊन हातात. 7 अधिक 5. आता बघा 7च्या पुढं 5 रेषा. 1 2 3 4 5 रेषा. म्हणजे 7च्या नंतर हे किती झालं? 8 9 10 11 12. म्हणजे हे किती झाले? 12. इथे लिहायचं 12. पुढचं, अरे बापरे, आता हे तर विवेकानंद बघा किती छान थांबलाय बोर्ड हातात घेऊन, किती खुश आहे. म्हणजे त्याला ते उत्तर येतंय. तुम्हाला येते का बघा? 7 अधिक 7. मग पुढं 7 रेषा. 1 2 3 4 5 6 7. मग आता 7 मध्ये 7 रेषा मोजायच्यात, म्हणजे किती झाले? 8. 7च्या पुढं अंक मोजायच्या. हे 7 आहेत ना त्याच्या पुढं 8 म्हणा 9 10 11 12 13 14. हे झाले 14. मग इथं लिहायचे 1 दशक आणि 4 एकक 14. समजलं सगळ्यांना? आता हे जर समजलं असेल तर ह्याचं उत्तर आता तुम्हीच द्या बरं, मी देणार नाही बरं का उत्तर. चला आता सांगा. आता ही पूर्वश्री थांबलेली इथं बोर्ड हातात घेऊन. अरे बापरे, <laughs> आधी ती हसं नाही बरं का, म्हणजे तिनं अवघड गणित दिलंय. 12 अधिक 4 म्हणजे आता 12 मध्ये किती रेषा मिळवायच्यात? म्हणजे 12च्या पुढे 4 रेषा मांडून घ्या. 1 2 3 4. मग 12च्या पुढं म्हणा.
13, 14, 15, 16.
हे आलं की रे तुम्हाला? मग इथं येईल 16, एक दशक आणि 6 एकक. समजलं
सर, दुसरी पण पद्धत असेल ना?
का? दुसरी कोणती पद्धत?
एकक एकक एकाची बेरीज आणि दशक दशक.
आता बघा काही काही मुलं हुशार आहेत बरं का, ते का म्हणाले सर दुसरी पद्धत. हो हो, दुसरी पण पद्धत आहे, पण सध्या ही पद्धत शिका, नंतर पुढची पद्धत. आता बघा बरं, ही 2 जुट्टूवाली रुद्राणी थांबलेली आहे. 15 अधिक 5चा बोर्ड घेऊन थांबली आहे. मग आता 15 मध्ये किती रेषा मिसळायच्यात?
5,
या बघा, मग कशा 1 2 3 4 5 रेषा. आता मोजा बरं 15च्या पुढं, मग म्हणा 15च्या पुढं 16,
16, 17, 18, 19, 20,
बरोबर आहे. म्हणजे किती झाले इथं? 15 आणि 5 20. चला पुढचं. आता ही विद्यार्थिनी थांबलेली आहे बोर्ड घेऊन. हे तुम्ही सुद्धा असंच बोर्ड घेऊन थांबायचं बरं का वर्गामध्ये, आणि एक एक जणाला करायला लावायचं, बघूत कोण करतंय. आता इथं 17 अधिक 2, मग आता 17च्या पुढं किती रेषा मोजायच्या? 1 2. म्हणा 17च्या नंतर काय येतंय?
18, 19,
झालं, म्हणून इथं येईल 19. किती सोपं होतं, म्हणूनच ही मुलगी बघा किती खुशीत थांबली आहे. त्याच्यानंतर आता हा मुलगा थांबलेला आहे आणि तो म्हणतोय की हे गणित कुणीच करू शकत नाही, मला एकट्यालाच येतंय, करून दाखवा बरं. 12 अधिक 6 म्हणजे किती रेषा मारू इथं सांगा?
6,
1 2 3 4 5 6. मग आता 12च्या पुढं मोजा,
13, 14, 15, 16, 17, 18,
बरोबर आहे 18. म्हणजे 12च्या पुढं 13 14 15 16 17 18, म्हणून इथं आले 18. किती सोपं होतं. आता त्याच्यानंतर अरे बापरे, हा तर मुलगा एकदम अप टू डेट, गणवेश पिनवेश घालून एकदम फ्रेश थांबलाय. 13 अधिक 4 म्हणजे 13च्या पुढं किती रेषा?
4,
मग किती रेषा वडू इथं?
4,
1 2 3 4 रेषा. मग 13च्या नंतर काय ते मोजा,
14, 15, 16, 17,
बरोबर आहे 17 पर्यंत आलं, म्हणून इथं येईल उत्तर 17. त्याच्यानंतर पुढचा शेवटचा प्रश्न या पान नंबरवर. आता ही मुलगी 11 अधिक 7चा बोर्ड घेऊन थांबलेली आहे. मग 11च्या पुढं किती रेषा मारायच्या?
7,
1 2 3 4 5 6 7. मग 11च्या पुढं मोजा,
12, 13, 14, 15, 16, 17, 18.
बरोबर आहे. सगळेजण किती झाले मग हे सगळे 18. म्हणजेच इथं 1 दशक आणि 8 एकक करता येईल तुम्हाला. मग आता हे सगळे सगळ्यांना समजलं?
हो हो.
Thank you.